रोजच्या किंवा ऑफिसच्या वापरासाठी अगदी सौम्य पण स्टायलिश लुक देणारी लिपस्टिक हवी होती आणि अशाच एका नूड लिपस्टिकच्या मी शोधात होते, तर मला मिळाली आहे लोरियल पॅरिसची ही 635 shade worth it medium. अगदीच वर्थ it वाटली हं मला. मी अगदी स्टार्टिंगला सांगते तुम्हाला, हा कोणताही पेड प्रमोशन नाही आहे. ही शेड मला खरंच आवडली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. माझ्यासारख्या मध्यम त्वचा टोन असणाऱ्या व्यक्तीला ही तर सूट होतेच, पण फेअरसाठी तर अजूनच ही छान आहे. ज्यांना मॅट लिपस्टिक आवडते पण पूर्णपणे मॅट अत्यंत कोरडी दिसू नये अशी जर का त्यांची इच्छा असेल तर अशा लेडीजसाठी ही शेड अगदीच परफेक्ट आहे. या लिपस्टिकच्या फॉर्म्युल्यामध्ये हॅलोनिक ॲसिड आणि मॉइश्चरायझिंगचे घटक असल्याने त्वचेवरती ही लिपस्टिक कोरडी न पडता छान अशी ओलसरपणा टिकवून ठेवते. या लिपस्टिकच्या स्मूथ ॲप्लिकेशनसाठी मी काय केलं की सुरुवातीला लिप बाम लावला. तुम्ही ना लिप स्क्रबसुद्धा करून घेऊ शकता, म्हणजे नंतर लिपचा शेड म्हणजे लिपस्टिकचा शेड छानपैकी स्मूथपणे बसेल. आपल्या भारतीय स्किन टोनसाठी खरंच हा शेड अगदीच उत्तम असा आहे आणि डार्क ब्राऊन लिप लायनरसोबत तर ही लिपस्टिक अजूनच जास्त खुलून दिसतीये, हो की नाही? जर का तुम्हाला आवडली तर नक्की घ्या, मी टॅग करते हे प्रोडक्ट. Okay, bye.